नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करणार आहे एक नवीन चॅलेंज, तो म्हणजे Dare Box Challenge. तर माझ्या मित्रांकडून मी 10 डेअर असं लिहून घेतल्यात चिठ्ठीत आणि मित्र कसली कसली डेअर देतात काय माहिती नाही, आता बघूया काय काय लिहिल्यात. आणि तर घरातल्यांकडनं पण मी डेअर घेतल्यात. तर या व्हिडिओमध्ये मी त्यातले 5 डेअर कंप्लीट करणार आहे. तर चला, तर हा आहे तो डेअर बॉक्स. तर यामध्ये आहे 10 चॅलेंज म्हणजे 10 डेअर. तर त्यातला आता डेअर उघडणार, बघणार कुठला भेळ मिसळ. तर बघा पहिला डेअर कुठला आला. तर ह्याला साईडला घ्या. हा 30 सेकंदात पाणी किती होईल तेवढं प्यायचं आहे. बाटल्या आणल्यात होता. तर 30 सेकंदात मला तर वाटतंय मी 2 बाटल्या पिऊ शकते. बघा आता किती पिऊ शकतोय मी. तर आता पहिली बाटली उघडूया.
2 hours later.
30 सेकंदात मी फक्त एक बॉटल नाही, बॉटल पण संपवू शकलो,
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे।
संपवू शकलो नाही बॉटल पण. तर आता राहू दे, आता ते तर आपलं डेअर झाले कंप्लीट. तर चला आता दुसऱ्याकडे बघूया, दुसरं बघूया आता चॅलेंज कोणतं. तर आले. तर मला 1 मिनिट सलग न थांबता एकदम फास्ट मध्ये सपाटा मारा सांगितलं. अरे तर बघा चला. तर मी त्याच्यासाठी खास शर्ट घालले.
आई, काय प्रकार?
फास्ट एकदम.
तर चला आता बघूया दुसरं डेअर काय ते.
ओके.
हे डेअर कोण लिहिले काय? ह्याने लिहिले की तू जायचं आता न काय बोलता मम्मीचं पाय धुवायचं आणि रिॲक्शन कॅप्चर करायचं. तर चला बघूया मम्मीचं रिॲक्शन काय असते.
पाय धुवून पाणी पिणार आहेस?
तर मम्मीची अशी.
सांगा ना पण. अरे गरम पाण्यात पाय घालायचा असतोय, गार पाण्यात काय थंडीने मरू काय काय? काय करायलायस नेमकं? अरे एवढं उपकार करू नकोस, एवढं पाय धुवून पाणी पिऊ नकोस. देवा परमेश्वरा, कुठली काय पोरं बघी शानी आहे. काय करायलायस बा? मला का कॅमेऱ्यात घेतलंयस? मम्मी पाय का धुवायलास रे? काय नवीनच खेळ काढले बघ आज तर.
तर आता तो डेअर पूर्ण झालाय, तर दुसरा डेअर बघूया जरा.
ते काय सोपं आहे, उद्या कॉलेजला जायचं नाही एवढंच. काय कोण लिहिले रे, अवघड आहे. तर दुसरा डेअर बघा चला. तर मागचा डेअर काय सोपा होता, उद्या कॉलेजला जायचं नाही. काय आहे काय आहे, कोण लिहिलं काय माहिती,
अरे मैं क्या करूं, हो गया.
असू दे चला. तर आता शेवटचा बघूया आता डेअर तो कोणता येतोय मला शेवटचा, लास्ट अँड बेस्ट. उद्या कॉलेज बंद करून मला पन्हाळ्यावर जायचं आहे आणि तेच बंक केलेला पूर्ण दिवस, म्हणजे मी कॉलेज बंक केला त्याचा व्हिडिओ मला युट्यूबवर टाकायचा आहे. आई शपथ, अवघड आहे. मी कॉलेज बंक करणार आणि त्याचा व्हिडिओ मला यूट्यूबवर टाकायचा आहे. ओ शेट, पूर्ण ब्लॉग यार. तर आता बघूया. तर अशा तऱ्हेने आपलं डेअर पूर्ण झाले सगळं. म्हणजे आता एक डेअर फक्त राहिले, ते म्हणजे ब्लॉग टाकायचं. ब्लॉग आता टाकणार, ब्लॉग टाकणार आहे थोडा. तर ते ब्लॉग आता कधी येतील बघूया, पण ते डेअर मी पूर्ण करणार फिक्स. तर चला.